नमस्कार. फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला महाशिवरात्र हा सण साजरा केला जातो. हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावर्षी महाशिवरात्री हा सण सव्वीस फेब्रुवारी रोजी म्हणजे बुधवारी साजरी होणार आहे. शिवरात्रीच्या मुहूर्तावर अनेक जण पांढरे कपडे घालून उपवास करून भगवान शिवाची पूजा करतात. महाशिवरात्रीचा शुभ प्रसंगावर भगवान शिवाची विशेष उपासनाही केली जाते. भक्त या दिवशी भगवान शंकराला प्रिय असणाऱ्या गोष्टी देतात आणि आशीर्वादही घेतात. जर तुम्ही देखील मंदिरात जाणार असाल तर भगवान शंकराला कोणती फुले वाहू नयेत हे जाणून घेऊया. महाशिवरात्री देखील भक्त पांढऱ्या रंगाचीच फुले शिवलिंगावर वाहतात. पण तुम्हाला माहीत आहे का, भगवान शंकराला काही अशी फुले आहेत की जी अजिबातच आवडत नाहीत. आता ही फुले कोणती, कोणत्या फुलाचा वापरही करावा? शमीचे फूल. महादेवाला शमीचे फूल हे बेलाइतकेच आवडते. त्यामुळे शमीचे फूल शिवलिंगावर वाहून तुम्ही तुमची इच्छा मागू शकता. रुईचे फूल. भगवान शंकराची पूजा करताना रुईचे फूल वाहिल्यास आपली इच्छा पूर्ण होते असे म्हटले जाते. त्यामुळे महाशिवरात्रीला पूजा करताना रुईचे फूल नक्की वापरा. कण्हेरीचे फूल. शिवाच्या पूजेमध्ये कण्हेरी फूल असणे हे शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की पांढरे आणि लाल फूल वाहिल्यामुळे देव प्रसन्न होते. धोत्रा. धोत्रा ही भगवान शिव यांचे प्रिय गोष्टीपैकी एक आहे. असे मानले जाते की शिवलिंगावर धोत्र्याचे फूल वाहताच एखाद्या व्यक्तीला पुण्य लागते. कोणतीही फुले वाहू नये. सूर्यफूल. शिवलिंगावर सूर्यफूल वाहण्यास मनाई केली जाते, कारण सूर्यफूल हे शाही मानले जात नाही. त्यामुळे शाही स्वरूपाशी संबंधित असलेले गोष्टी शिवपूजेमध्ये वापरले जात नाही. कमळ फूल. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना आपण कमळाचे फूल वाहतो. त्यामुळे शिवलिंगावर कधीही कमळ फूल ठेवू नये असे म्हटले जाते. कटकारी फूल. धोत्र्याशिवाय कोणतेही काटेरी फूल भगवान शिव यांना देऊ नये असे म्हटले जाते. हे फूल वाहिल्यास कुटुंबात मतभेद होण्याची शक्यता असते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.